संजय घोडावत विद्यापीठ आपत्ती व्यवस्थापनाच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एमबीए आपत्ती व्यवस्थापन अभ्यासक्रम सुरू केला आहे. यामुळे करिअरच्या अनेक संधी खुल्या होणार असल्याची माहिती कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी दिली. सरकारी, निमसरकारी आणि खाजगी क्षेत्रातील आपत्ती व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य, आंतरराष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य, आर्थिक पुनर्प्राप्ती आणि नेतृत्वाच्या क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी हा अभ्यासक्रम उपयुक्त ठरेल. कुलगुरू प्रोफेसर भोसले यांनी सांगितलं की हा अभ्यासक्रम ब्रिटिश कौन्सिलच्या गोईंग ग्लोबल पार्टनरशिप ग्रांट याद्वारे निधी मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून सवलतीच्या शुल्कात उपलब्ध होईल. तसेच हा अभ्यासक्रम भारत सरकारच्या आपत्ती लवचिक पायाभूत सुविधा गठबंधननं मंजूर केला. सरकारी कार्यालय, संबंधित उद्योगतज्ज्ञ आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रातील तज्ज्ञांनी या अभ्यासक्रमाला पाठिंबा दिला. UGCच्या नवीन धोरणानुसार हा अभ्यासक्रम इतर नियमित PG किंवा PhD अभ्यासक्रमांसोबत एकाच वेळी करता येईल. याचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना इंग्लंडमधील टीसाईड विद्यापीठात किंवा भारतातील सरकारी, निमसरकारी किंवा खाजगी संस्थांमध्ये संपूर्ण सेमिस्टर इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. याशिवाय घोडावत विद्यापीठाने या अभ्यासक्रमाचं वेळापत्रक लवचिक ठेवलं असून हायब्रिड शिक्षण पद्धतीचा अवलंब करण्यात आला आहे. आठवड्याच्या शेवटी अभ्याससत्र आयोजित केली जातील आणि ज्यामुळे विद्यार्थी आपल्या नियमित कामकाजाबरोबर हा अभ्यासक्रम पूर्ण करू शकतील. हा अभ्यासक्रम NEP 2020नुसार बनवण्यात आला आहे. यासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर किंवा सरकारी, निमसरकारी, खाजगी किंवा इतर कोणत्याही संस्थेमध्ये कार्यरत असणारे व्यावसायिक प्रवेश घेऊ शकतात. अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी अभ्यासक्रमास शुभेच्छा दिल्या. कुलसचिव विवेक कायंदे यांनी इच्छुक विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी आवाहन केलं आहे. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.